ठाकरेंचे जुने शिलेदार Ravindra waikar यांनी शिंदे गटामध्ये प्रवेश केलेला आहे. मात्र कुठल्याही पक्षात प्रवेश करताना नेत्यांच्या चेहऱ्यावरती असणारा उत्साह, आनंद वायकरांच्या चेहऱ्यावर मात्र बिलकुल नव्हता. चोवीस तासांपूर्वी ठाकरेंसोबत दिसणारे वायकर दुसऱ्या दिवशी शिंदे गटामध्ये दाखल झाले. हा निर्णय त्यांनी का घेतला, या निर्णयाची पार्श्वभूमी काय आहे, या विषयीचा आढावा घेणारा हा खास रिपोर्ट. लोकसभा निवडणुकांच्या तोंडावर महाराष्ट्रातल्या राजकारणाची दिशा आणि दशा अधोरेखित करणारी ही दोन दृश्य. आमदार आणि माजी मंत्री रवींद्र वायकरांनी उत्तर पश्चिम मुंबई लोकसभा मतदारसंघात गाठीभेटींसाठी आलेल्या ठाकरेंचं स्वागत केलं. तर चोवीस तासानंतरच त्याच रवींद्र वायकरांनी पत्नी मनीषा यांच्यासह वर्षा बंगला गाठत शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केला. या पक्षांतराची इनसाइड स्टोरी या दोन्ही दृश्यातल्या रवींद्र वायकरांच्या चेहऱ्यावरच्या हावभावात दडली आहे. विरोधकांच्या दबावावरून सत्ताधारी गटात सामील होताना वायकरांच्या चेहऱ्यावर ना उत्साह होता ना हास्य. इतर नेत्यांच्या पक्षांतरावेळी कार्यकर्त्यांची गर्दी दिसते तशी वायकरांच्या वेळेला अजिबात दिसत नव्हती. उलट काल परवापर्यंत जे कार्यकर्ते रवींद्र वायकरांसोबत दिसत होते तेच कार्यकर्ते बॅनरवरील वायकरांच्या चेहऱ्यावर काळं फासत होते. वायकरांनी जरी शिंदेंच्या शिवसेनेचा झेंडा खांद्यावर घेतला असला तरी त्यांच्या आजवरच्या कार्यकर्त्यांनी, समर्थकांनी ठाकरेंसोबतच राहण्याचा निर्णय घेतलाय.
कर्तव्य की भावना ह्या दोन याच्यामध्ये आमचा समोर प्रश्न आहे. तर त्याच्यामुळे कर्तव्य हे आपण पहिलं प्राधान्य दिलं पाहिजे, कारण भावना जरी असली ही व्यक्तिगत असते, व्यक्तिगत आहे. वायकर साहेब हे माझे राजकीय गुरु आहेत, हे मला नाकारता येणार नाही. तरी देखील Shivsena प्रमुखांच्या विचाराने मी इथपर्यंत आलो.
तुम्ही ठाकरेंसोबतच राहणार?
हिंदू हृदय सम्राट Shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे, उद्धवसाहेब ठाकरे जे ज्या पद्धतीने काम करतायत, आम्ही शेवटपर्यंत त्यांच्याबरोबर राहणार.
आम्ही अनेक वर्षापासून शिवसेनेच्या स्थापनेपासून शिवसेनेमध्ये आहोत आणि ते बाळासाहेब असू देत, आता उद्धवजी असू देत, आदित्य साहेब असू दे, आम्ही त्या संघटनेशी एकनिष्ठच राहणार.
शिवसेनेशी एकनिष्ठ राहणार तुम्ही, उद्धव ठाकरेंशी एकनिष्ठ राहणार?
पक्षप्रमुख उद्धवजी साहेबांशी आम्ही एकनिष्ठ राहणार.
तुम्ही काय सांगाल?
हा, उद्धव साहेबांबरोबर राहणार आम्ही.
तुम्ही काय?
पक्षप्रमुख Uddhav Thackreay यांच्याबरोबर आम्ही कायम राहणार.
ठाकरेंना जय महाराष्ट्र करून शिंदेंसोबत जाण्याचा निर्णय वायकरांनी का घेतला, या प्रश्नाची उत्तरं देताना वायकर तसंच शिंदे यांनी एकत्रितपणे कोणते सूर अडवले ते तुम्हीच ऐका.
मी कोर्टात गेलो होतो ना, अनइक्वल डिस्ट्रीब्युशन ऑफ फंड नाही माझा पास झाला. सभागृहामध्ये मग मी त्या गोष्टी मांडल्या. आणि मग सत्तेशिवाय पर्याय नसतं. सत्ता असेल तर तुम्ही सर्व काम करून देऊ शकता. तुम्हाला ज्यावेळेला लोक निवडून देतात त्यावेळेला त्यांची इच्छा असते, व्यक्ती पक्ष तर असतंच, पण व्यक्तीकडनं ती कामं देखील झाली पाहिजे, प्रामुख्याने महत्वाचं असतं.
रवींद्र वायकरांच्या पक्षांतरानंतर त्यांच्यावरती झालेल्या आरोपांची जोरदार चर्चा सुरू आहे.
मुंबईतल्या जोगेश्वरीच्या भूखंडावरती क्रीडा उपक्रम राबवण्याचा महापालिकेसोबत करार केला होता. महाविकास आघाडी सरकारच्या काळात त्या संदर्भात परवानगी देण्यात आली होती. मात्र आरक्षित भूखंडावरती वायकरांनी फाईव्ह स्टार हॉटेल उभारण्याची योजना आखल्याचा आरोप झाला. त्यामुळे मुंबई महापालिकेचं पाचशे कोटींचं नुकसान झाल्याचं बोललं जात आहे. दरम्यान मुंबई महापालिकेनं या प्रकरणासंदर्भात पुनर्विचाराची भूमिका घेतल्याने वायकरांना मोठा दिलासा मिळालाय. कारवाईच्या भीतीपोटीच रवींद्र वायकरांनी शिंदेंच्या शिवसेनेत जाण्याचा निर्णय घेतल्याचा आरोप होतोय.
आपण एकूण राजकारण बघता की पक्षातून पळपुटे जे आहेत, नामर्द पळून जात आहेत, पण मर्द शिवसेनेत येत आहेत. कारण Shivsena ही नेहमी मर्दांची संघटना आहे.
तर दुसरीकडे वायकरांच्या पक्षांतरानंतर शिंदेंच्या शिवसेनेने आणि भाजपाने उद्धव ठाकरेंवरती टीकास्त्र डागायला सुरुवात केली आहे.
उद्धवजींचं आत्तापर्यंतचा रेकॉर्ड पाहिला तर ते एखाद्याला वापरून घ्यायचं आणि मग त्याला सोडून द्यायचं. बाकी येणारे खोके बंद झाले की त्याला थांबवायचं. हीच उद्धवजींच्या कामाची पद्धत आहे जी मी अनुभवलेली, मी स्वतः अनुभवलेली.
Ravindra waikar हे मातोश्रीच्या किचन कॅबिनेटचे सदस्य, थेट मातोश्रीच्या वहिनींशी संपर्कात असलेले सदस्य, थेट मातोश्रीच्या तिसऱ्या माळ्यावरच्या कंपन्यांमध्ये असलेले पार्टनर, जेव्हा स्वतः अडचणीत आल्यावर जेव्हा ते उद्धवजींकडे गेले, तेच उत्तर दिलं जे सरनाईकांना दिलेलं, तेच उत्तर दिलं जे यशवंत जाधवांना दिलेलं, की तुम्ही तुमचं बघून घ्या, आम्हाला ह्याच्यात टाकू नका.
वायकरांच्या प्रवेशावरून संजय राऊत आणि किरीट सोमय्यामध्ये वागयुद्ध रंगलंय.
माझं मत घेण्यापेक्षा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना त्याच्याविषयी काय वाटतं, देवेंद्र फडणवीस यांचं काय मत आहे, आणि मुख्य म्हणजे हा जो मुलुंडचा नागडा पोपटलाल आहे तो कालपासून आतमध्ये कडी लावून बसलेला आहे, जो वायकरांना तुरुंगात टाकणार होता तो मुलुंडचा नागडा पोपटलाल वायकरांच्या प्रवेशानंतर मुलुंडला आपल्या घरी आतून कडी लावून बसलेला तो बाहेर पडायला तयार नाही. त्याला बाहेर काढा आधी आणि त्याचं मत घ्या.
दोन डझन नेते विभिन्न पक्षातले आणि त्या सगळ्यांवर कारवाई सुरू आहे. वायकर असो किंवा आणखीन कोणी असो, ज्या पद्धतीने Uddhav Thackreay यांच्या सेनेचा उद्धटपणा, लूट, दहशत, कोणी एक शब्द बोलू शकायचा नाही. मला अभिमान आहे की मला देवेंद्र फडणवीसजी असो, अमित शाह असो, नरेंद्र मोदीजी यांनी जो पाठिंबा दिला, जो संरक्षण दिलं, त्यामुळे उद्धव ठाकरेच्या लुटारू सेनेची दहशत मुंबईतील संपवली.
कारवाईच्या भीतीपोटी की विकासासाठी? शिंदेंच्या शिवसेनेत जाण्याचा निर्णय का घेतला याचं खरं कारण रवींद्र वायकरांनाच ठाऊक. मात्र लोकसभेच्या तोंडावर दोन्ही गटात आता आयाराम गयारामांची गर्दी वाढेल, कारण विंदा म्हणालेच होते, सब घोडे बारा टके. पंकज दळवीसह चेतन सावंत, Pudhari News, मुंबई.